दिवाळीच्या आनंदाचा अविभाज्य भाग असणाऱ्या दिवाळी अंकांमध्ये गेल्या एकशे सात वर्षात झालेली स्थित्यंतरं आणि दिवाळी अंकांचं महत्त्व याविषयी चर्चा करण्यासाठी ग्रंथसखा वाचक चळवळीचे प्रणेते श्याम जोशी आज आपल्या स्टुडिओत आले आहेत. सर नमस्कार. साडेनऊच्या बातमीपत्रात तुमचं स्वागत आणि दिवाळीच्या मनपूर्वक शुभेच्छा.
नमस्कार.
एकशे सात वर्षांचा इतिहास सर या दिवाळी अंकांना आहे. या दिवाळी अंकांचा इतिहास आणि त्याचे काळानुसार टप्पे इथपासून आपण सुरुवात करूया.
नक्की. दिवाळी अंक ही मराठीची अस्मिता आहे, मराठीच्या अभि अभिमानाचा हा विषय आहे. एकोणीसशे नऊ साली मासिक मनोरंजन नावाचं एक पहिला दिवाळी अंक निघालेला होता. मला आठवतंय की आचार्य अत्र्यांनी मराठीची व्याख्या अशी केली होती की होळीच्या वेळेला जिथे पुरणपोळी होते आणि ती व्याख्या जर पुढे करायची असेल तर दिवाळीच्या पहिल्या दिवशी फराळ झाल्यानंतर दिवाळी अंक जिथे वाचला जातो तो मराठी माणूस. तर कितीतरी टप्पे याचे सांगता येतील. म्हणजे एकोणीसशे नऊ पासून ही जी हा जो काही प्रवास सुरू झाला त्याच्यानंतर मग नासी फडक्यांनी झंकार काढलं, रत्नाकर काढलं, ज्योत्स्ना, प्रतिभा असे कितीतरी अंक आले. आणि मधला टप्पा जो आहे सगळ्यात महत्त्वाचा तो दलालांनी याच्यामध्ये सगळी क्रांती केली आणि दीपावली नावाचा जो अंक निघाला तो याच्यातला अत्यंत महत्त्वाचा टप्पा. तोपर्यंत आपण असं म्हणू शकतो की एकोणीसशे नऊ पासून निघालेले जे दिवाळी अंक आहेत ते प्रायोगिक तत्वावर होते. म्हणजे तोपर्यंत मराठी माणसांना दिवाळी अंक काय असतो याची कुठलीही कल्पना नव्हती. त्यामुळे त्याच्यात वेगवेगळे प्रयोग करत मग मुखपृष्ठांच्या बाबतीत असतील, जाहिरातीच्या बाबतीत असतील. म्हणजे पहिला दिवाळी अंक जो निघाला, तुम्हाला आश्चर्य वाटेल, एकशे ब्याण्णव पानांचा दिवाळी अंक एक रुपयाला दिलेला आहे काशीनाथ रघुनाथ मित्रांनी. या पद्धतीने अनेक गोष्टी ज्या ते थेट आत्तापर्यंत म्हणजे एकशे सात वर्ष झाली पहिल्या दिवाळी अंकानंतर आत्तापर्यंत चारशे सत्याहत्तर अंकांची नोंद माझ्याकडे आहे.
बर
इतके मोठ्या प्रमाणामध्ये दिवाळी अंक निघत असतात.
सर, आत्ता तुमच्या बोलण्यात एक संदर्भ आला की काळानुसार मुखपृष्ठ बदलत गेलं, त्याचे विषय बदलत गेले, अंकांची भाषा बदलत गेली आणि वेगवेगळ्या ठिकाणाहून अंक निघू लागले. बदलत्या समाज जीवनाचं प्रतिबिंब त्यात पडलं होतं.
नक्कीच काळाप्रमाणे दिवाळी अंक सुद्धा आधुनिक होत गेले. म्हणजे मला आठवतंय की मासिक मनोरंजनामध्ये एक परिसंवादाचा विषय ठेवला होता की लग्नाची वय किती असली पाहिजेत. इथपासून ते आत्तापर्यंत आपण असं पाहतो आहे की इतक्या वेगवेगळ्या विषयावर निघालेले अंक जे आहेत ते आपल्याला पाहायला मिळतात. तर त्यातला सगळ्यात महत्त्वाचा गोष्ट जी अशी मुखपृष्ठ. आपण काय करतो माहिती आहे का, दिवाळी अंक चाळताना मुखपृष्ठाकडे आपण लक्षच देत नाही. मुखपृष्ठ म्हणजे चित्रकला ही जी आहे ती चित्रांची सुद्धा भाषा आहे, त्याच्यामधनं सुद्धा काही गोष्टी ह्या अभिव्यक्त होत असतात. परंतु चित्र साक्षरता ज्याला म्हणतात ती आमच्याकडे तुलनेने कमी असल्याकारणाने मुखपृष्ठ, मुखपृष्ठकार किंवा त्याच्यातनं मांडलेल्या ज्या काही गोष्टी आहेत त्याच्याकडे आपलं तुलनेने लक्ष जरा कमीच जातं.
भाषेमध्ये कितीतरी बदल झाले, जाहिरातीमध्ये बदल झाले. म्हणजे एकोणीसशे नऊ साली ज्या जाहिराती होत्या त्यातली भाषा जर पाहिली तुम्ही, म्हणजे त्याच्यामध्ये तेलाच्या जाहिराती आहेत, साबणाच्या जाहिराती आहेत, पानभर जाहिराती आहेत आणि ते वर्णनात्मक जाहिराती त्यावेळेला होत्या.
बर
आणि आत्ताची जी काही स्टाईल आहे त्याच्यामध्ये दृश्यात्मकता ही जास्ती प्रमाणामध्ये आली, म्हणजे शब्दसंख्या कमी आणि दृश्य जी आहेत, मग ते फोटो असतील किंवा अन्य काही डिझाईन असेल त्याचं, ते अधिक मोठ्या प्रमाणामध्ये आणि आधुक आधुनिकतेला स्पर्श करणार.
सर, मग विषयांबद्दल आपण मगाशी जेव्हा चर्चा करत होतो प्रत्यक्ष आपल्या बातमीपत्राच्या आधी, तेव्हा दगड किंवा चिरनिद्रा ह्या संदर्भात तुम्ही आमच्याशी बोलला होता, ते आपल्या प्रेक्षकांना सांगता का?
हो, कमाल आहे. म्हणजे दिवाळी अंकांचे विषय काळानुरूप किती बदलले असतील. चिंतन आदेश नावाचा आता दोन हजार सोळाला एक दिवाळी अंक आलेला आहे. तुमचा विश्वास बसणार नाही की तो खडक विशेष अंक आहे आणि अतिशय ललित भाषेमध्ये खडकांचे प्रकार, त्याच्यामध्ये काय काय अनुभव आलेले आहेत, कशा पद्धतीने त्याचं संशोधन झालं, याच्या सगळ्या हा उहापोह त्या अंकामध्ये केलेला आहे. खडकांवरच्या कविता आहेत, म्हणजे जलोपासना नावाचा एक अंक आहे, तो केवळ गेले सहा सात वर्ष पाणी या विषयावर निघतो. असे कितीतरी सांगता येईल. म्हणजे मृत्यू हा काही दिवाळी अंकांचा विषय असू शकतो, पण चिंतन आदेश नावाचा जो अंक आहे तो ह्या वर्षीचा जो आहे चिरनिद्रा विशेष अंक, म्हणजे ज्याला आपण मृत्यू महोत्सव असं म्हणूया, त्या मृत्यू महोत्सवामध्ये अतिशय लालित्यपूर्ण असं ते केलं. म्हणजे प्रस्तावना सुद्धा वेगळी आहे, अनुक्रमणिका सुद्धा वेगळी आहे. म्हणजे पूर्वी आपण सरळपणाने बघत होतो की अनुक्रमणिका असा शब्द आपण अनेक वेळेला दिवाळी अंकांमध्ये वाचलाय. आता नाही, आता शब्द दरवळ नावाचा अंक आलेला आहे, तिथे असं म्हटलेलं आहे की आमचे परिश्रम.
बर
हा चिंतन आदेशामध्ये मृत्यू विशेष अंक जो आहे, चिंतन चिरनिद्रेचे, अशा प्रकाराने भाषेमध्ये शब्दांमध्ये इतका बदल झालेला आहे. आणि पूर्वीचे दिवाळी अंक आणि आजचे दिवाळी अंक यांच्या दृश्यात्मकतेमध्ये खूपच फरक पडलेला आहे.
हा सर, पुढच्या पानाकडे जाण्यापूर्वी मी तुम्हाला थोडं मागच्या पानाकडे घेऊन जातो. आपण इतिहास याच्याबद्दल बोलत होतो, खरं तर हा प्रश्न तिथे यायला पाहिजे होता. महाराष्ट्रात दिवाळी अंक निघतात, तुम्ही संख्या सांगितलीत, अशी परंपरा भारतातल्या इतर राज्यांमध्ये आहे का?
नाही, फक्त बंगालमध्ये दुर्गा पूजाच्या निमित्ताने अंक निघत असे, परंतु दिवाळी अंक ही महाराष्ट्राची ओळख आहे.
बर
एवढंच नव्हे तर भारतभर, परवा एक आठ दिवसापूर्वी मी गोव्याला गेलो होतो, गोव्याला सुद्धा मला मराठीमधले दिवाळी अंक स्टेट सेंट्रल लायब्ररी म्हणून आहे तिथे पाहायला मिळाले. भोपाळला आहे, इंदूरला आहे, छत्तीसगडला आहे. म्हणजे थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल, जिथे जिथे मराठी माणूस गेलाय तिथे तिथे त्यांनी त्याची संस्कृती नेली, मग संगीत नेलं असेल, मग धर्म त्याचा जो काही असेल तो नेलेला असेल, आणि सांस्कृतिक पर्यावरण जे आहे, दिवाळी अंक, कवी संमेलन, साहित्य संमेलन, हा सगळा प्रवास जो आहे तो आपल्याला भारतभर झालेला दिसतो.
सर, ग्रंथ प्रसाराचं काम तुम्ही गेली अनेक वर्ष करताय. बदलत्या काळात लोक वाचत नाहीत अशी एक तक्रार असते, तर दिवाळी अंकांवर याचा परिणाम झालाय असं वाटतंय तुम्हाला?
नाही, मला नाही वाटत. याचं कारण असं, मी तुम्हाला जर आत्ता आकडे सांगितले सोळा सालचे तर तुमचा विश्वास बसणार नाही.
कितीतरी अंक असे आहेत, अगदी आत्ता सांगायचं तर बावीस हजार ही प्रिंट ऑर्डर एका दिवाळी अंकाची आहे. पुण्याला आत्ता एक बैठक झाली, त्या बैठकीमध्ये मला कळलं की चपराक त्या दिवाळी अंकाचं नाव, हे नाव सुद्धा कदाचित काही लोकांनी ऐकलं नसेल, पण त्यांची प्रिंट ऑर्डर ही बावीस हजार आहे.
बरं.
ज्या अर्थी इतक्या मोठ्या संख्येने ते अंक छापतात त्या अर्थी तो अंक खपत असला पाहिजे निश्चितच. काय झालंय, कितीतरी चांगले मीडिया वॉच नावाचा अंक आहे, तो आत्ताच आलेला आहे दोन हजार सोळामध्ये, याच्यापूर्वी चार पाच अंक त्यांचे निघाले. मीडिया वॉच म्हणजे सगळ्या परिस्थितीवर लक्ष ठेवणं आणि भाष्य करणं, हे मीडियाचं कामच आहे. तर असा एक चांगला अत्यंत सुंदर दिवाळी अंक आलेला आहे.
हं.
स्वरप्रतिभा म्हणून हृदयनाथ मंगेशकरांना आता पुरस्कार मिळाला आणि मागे तुम्ही पाहिलं असेल लताताई असं म्हणाल्या की माझे गुरु जर कोण असतील तर ते हृदयनाथ.
बर.
त्यांच्यावर सगळं म्हणजे पहिल्या पानापासून शेवटच्या पानापर्यंत हृदयनाथ विशेषांक स्वरप्रतिभा नावाच्या अंकामध्ये आलेला आहे. असं किती ज्या अर्थी ही वैविध्यता आहे, इतके अंक खपतायत त्या अर्थी ते चालतच असले पाहिजे.
सर, तुमचा निरोप घेण्यापूर्वी मला तुमच्याकडून आणखी एका प्रश्नाचं उत्तर हवं आहे की मी मगाशी म्हटलं तसं की श्याम जोशी सर हे ग्रंथप्रसारक आहेत. ग्रंथप्रसार हा त्यांचा वसा आहे, त्यांचा ध्यास आहे, त्यांचा श्वास आहे. ह्या दिवाळी अंकांच्या निमित्ताने आणि तुमचा ग्रंथप्रसार ह्या निमित्ताने आपण आपल्या प्रेक्षकांना काय आवाहन कराल?
मी तर आव्हान असं करीन की हा आपली ही जी सांस्कृतिक परंपरा आहे ती पुढे न्यायची असेल तर घरामध्ये दिवाळी अंक असलेच पाहिजे. एकच उदाहरण तुम्हाला सांगतो, श्रीबा जोशी नावाचे फार चांगले गंगाजळी नावाचे त्यांनी चार पुस्तकं लिहिलेले आहेत. अडोतीस साली खेळगडी नावाचा अंक त्यांच्या वाचनात आला आणि त्या अंकाने ते प्रेरित असे झाले आणि नंतर त्यांचा सगळा प्रवास जो आहे तो साहित्याच्या दृष्टीने झालेला आपल्याला पाहायला मिळतो.
बर. हम्म.
तर तुम्हाला तुमच्या मुलांमध्ये हे सांस्कृतिक महत्त्व जे आहे अंकाचं ते पालकांनी जर जाणलं, किती बालविषयक अंक निघतात, शेकड्यांनी मला उदाहरणं देता येतील की ही जी परंपरा आहे ही लोकांनी लाडू चिवड्याबरोबर आपली हा सांस्कृतिक फराळ जो आहे हे खास मराठी माणसाची ओळख आहे, मराठी अस्मिता आहे दिवाळी अंक म्हणून, तर ही आपण पाळली पाहिजे, ही पुढे चालवली पाहिजे. वाचो न वाचो प्रत्येकाने किमान एक दिवाळी अंक हा घेतलाच पाहिजे.
वा, आपण मुलाखतीला सुरुवात केली तेव्हा तुम्ही मराठीपणाची जी व्याख्या सांगितली होती त्याच व्याख्येने आपण मुलाखतीचा शेवट करूया की जिथे होळीला पुरणपोळी होते आणि दिवाळीच्या पहिल्या दिवशी दिवाळीच्या फराळाबरोबर ज्या घरात दिवाळी अंक वाचला जातो ते मराठी घर.
क्या बात.
जोशी सर, आज आपण इथे येऊन हा खरं तर खूप मोठा विषय आहे, पण उपलब्ध वेळात आपण एवढी माहिती दिलीत, आपले मनपूर्वक आभार. धन्यवाद.